मशीनचा रिझल्ट एक नंबर आहे. त्याने बिलिंगमध्ये होतं त्याच पद्धतीनं त्यांनी मला व्यवस्थित तिसऱ्या दिवशी मला सातारा ST डेपोत पोच झालं. नमस्कार, Krushi Kavach प्रो वाशिमवरून मशीन मागवलं आहे आणि साधी आता 12 वोल्टची बॅटरी फक्त घेतली. आपल्या औषध मारायचा पंप असतो त्यातली ती बॅटरी काढलेली आहे. याच्यापेक्षा मोठा करंट सप्लाय पाहिजे असेल तर जीपची, मारुती व्हॅनची बॅटरी आपण वापरू शकतो. वाशिमवरून जे मटेरियल मला पाहिजे होतं, ज्या पद्धतीने बिलिंगमध्ये होतं त्याच पद्धतीने त्यांनी मला व्यवस्थित तिसऱ्या दिवशी मला सातारा ST डेपोत पोच झालं. त्यांनी फक्त 340 रुपये चार्ज लावलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त कुठलेही पैसे माझे गेलेले नाहीत. मशीनचा रिझल्ट एक नंबर आहे. आजच मी मशीन जोडलेलं आहे. तर मशीन अशा पद्धतीने मी आर्थिंग दिलेलं आहे. आर्थिंग देऊन इथं एक गजाची तार वापरली. त्यात ॲक्च्युली कोळसा मीठ टाकल्यानंतर ते अजून एक नंबरचं चालणार आहे, पण मी आता साधा ट्रायलसाठी मी ते घेतलेलं आहे. करंटची वायर इथून घेतली, ते डायरेक्ट अशी साईडनं आणून बरोबर लास्टच्या तारेला दिलं आहे. लास्टच्या तारेला किती प्रमाणात करंट येतोय हे मी तुम्हाला आता प्रात्यक्षिक दाखवतोय. मी एक शेतकरीच आहे, मला रानडुक्करचा जास्त त्रास आहे. ज्या पद्धतीनं त्रास, आत्ता माझी ज्वारी 25% फक्त शिल्लक राहिलेली आहे, तरी पण आमच्याकडं प्रामुख्याने वाटाणा पीक असतंय. जून जुलैला पेरणी होते, जूनला होते. तर त्यासाठी त्या पुढच्या तयारीसाठी मी हे कंपाऊंड करून घेतलेलं आहे आणि भविष्यात मला कुठली अडचण येऊ नये त्यासाठी मी आत्ताच तयारी करून ठेवली. आणि जवळजवळ मी सगळेच लाकडी पोल वापरलेत. लाकडी इन्शुरन्स दिलाय त्यांनी. ज्या वेळेला आपण लोखंडी वापरतो त्यांनी अजून प्लसमध्ये करंट पाहिजे असेल तर लाकडीला त्यांचं मशीन पोहोचण्या अगोदर मी ही तारा डांब रोवून घेतले आणि त्यामुळे मला इन्शुरन्स वापरता आले नाही. इन्शुरन्स सहित त्यांचे 100 पीस मला म्हणजे मशीन बरोबर जे फ्री मिळतात ते त्यांनी मला बरोबर दिलेले आहेत. त्यात कुठलीच अडचण नाही. आणि आता मी तुम्हाला झटका कुठल्या प्रमाणात देते मशीन ते दाखवतोय. अशी एक काठी घ्यायची, माझ्याकडे आता बांधायला काहीच नाही म्हणून ही वायर घेतली, तर मी ही सोडवून टाकतो. हे सोडवून टाकलंय. हा मोठा 320चा वायर आहे, चेक करायसाठी घेतलाय. माझ्या हातात अशी एक लाकडी काठी आहे, त्याचा बरोबर शेंडा. हे तारेला चिटकवण्या अगोदर आपल्याला आर्थिंग जमिनीत कुठेही द्या, काही अडचण नाही. प्रात्यक्षिक दाखवतोय बघा.
ज्या वेळेला बसतोय जमिनीतला आर्थिक ज्या वेळेला चांगलं भेटून जाईल त्यावेळेला अशा पद्धतीनं झटका जोरात बसणार आहे. अशा पद्धतीचा आहे आणि कमीत कमी अर्ध्या इंचावरूनच तो झटका बसतोय. आणि हे स्पार्क किती अंतरावरून होतंय, ही लाईन मी ही येण्या जाण्यासाठी इथं कट केलेली लाईन.
कृषी कवचच्या इतर सर्व मशीन मॉडेलच्या माहितीसाठी आम्हाला दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.